7 दिवसाच्या 7 वारानुसार कोणत्या दिवशी कोणते कपडे शुभ मानले जातात, चला तर बघूया. वार हा सूर्यदेवाचा असल्यामुळे या दिवशी लाल, गडद असे सोनेरी, संत्री रंगाचे कपडे घालावे. सोमवार हा चंद्राचा, शिवाचा दिवस असल्यामुळे या दिवशी पांढरा रंग अतिशुभ आहे. मंगळवार हा हनुमंताचा दिवस असल्यामुळे या दिवशी लाल, नारंगी, गडद रंगाचे कपडे घातले जातात. बुधवार हा गणपतीचा दिवस, गणपतीला दुर्वा अतिप्रिय, त्यामुळे बुधवारी हिरव्या रंगाचे विशेष महत्व आहे. वार हा गुरुदेवाचा, पिवळा रंग हा गुरुदेवाच्या फार आवडीचा. शुक्रवार हा आई दुर्गेचा, त्यामुळे या दिवशी लाल, गुलाबी, केशरी असा कुठलाही रंग विशेष महत्व देतो. शनिवार हा शनिदेवाचा, न्यायमूर्ती शनिदेवाला काळा रंग अतिप्रिय, निळा, गडद जांभळा असे रंग घातले जातात. हे मी रंगाची शॉर्टलिस्ट दिलेली आहे. सोमवारी पांढरा रंग, मंगळवारी लाल रंग, बुधवारी हिरवा रंग, गुरुवारी पिवळा रंग, शुक्रवारी गुलाबी रंग, शनिवारी काळा रंग, रविवारी लाल, लिंबू कलर किंवा संत्री रंग. माहिती आवडल्यास सबस्क्राईब करा.